Lolly पाहिजे आम्हाला.
हाड.
लॉली.
हाड.
लॉली.
जा नाही तर.
असं खेचून गेलं मी तुम्ही. काय झालं गार्गी?
माझं इयरिंग पडलं, क्लेचं इयरिंग होतं, क्ले.
मित्रांनो नमस्कार, welcome to my new vlog. आज आहे सपनाच्या बर्थडे ए बर्थडे सेलिब्रेशन आहे. तर आज का बादशाह म्हणजे सपना डार्लिंग आणि पार्टी देणार आहे. अरे इयरिंग पडले फक्त, एवढं कशाला दुनियाभरची नौटंकी. नको नको, ब्लॉग चालू आहे, शिव्या नको. इज्जत आहे माझी थोडीफार, भले माझे सबस्क्रायबर कमी आहेत पण थोडीफार इज्जत आहे. कोणी मेलाय गार्गी, कोणी मेलाय? तर बघितलं मित्रांनो, <laughs> किती म्हणजे किती ओव्हर ॲक्टिंग, किती नौटंकी. गार्गी एक इयरिंग गेलाय बाळा, जाऊ द्या. ते क्लेचे इयरिंग होते, तिला कोणतरी बघा क्लेचे इयरिंग कुठे भेटतात आणि सांगा कॉमेंटमध्ये कुठे भेटतात, ती जाऊन घेऊन येईल. पण मी आज भरपूर खुश आहे. का? कारण की दीड महिन्यानंतर मी खाणार आहे चिकन. येस, श्रावण संपलेला आहे, बाप्पा पण गेलेले आहेत, तर आता चिकन खाण्याची वेळ परत आलेली आहे. मी खूप खुश होतो, पण हिचं बघा, हिचं ओव्हर रिॲक्शन बघा. अजून हिची नौटंकी चालू आहे, तिच्या न कळत मी व्हिडिओ काढतोय. बघा ना एकदा हे रिॲक्शन बघा. डोक्यावर पडली वाटतं, पण नाही नाही डोक्यावर परिणाम झाला वाटतं मला. <laughs> नॅचरल एक्सप्रेशन आलेले आहेत. तुम्ही पकडा रिक्षा, प्रत्येका पुरुष माणसाने रिक्षा पकडायची फक्त, हा असं असतं.
तू कशाला बाईंच्या मागून येत असतो?
तुम्ही बाई आहात. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्हाला भेटली रिक्षा आणि आम्ही गेलो रिजेन्सी हॉटेलला. हा तिकडे जिथे आम्हा गरिबांना जेवण भेटणार आहे आज. तर मित्रांनो गार्गीच्या ॲबनॉर्मल स्टेटमध्ये होती, आता ती नॉर्मल स्टेटमध्ये आलेली आहे, कारण की तिला भेटले तिचे मिस्टर गीतेश माळी आणि या दोघांमध्ये कोणतरी स्मार्ट मुलगा बसलाय. कोण रे हा?
गाईस, माझं नाव आहे सारस गीतेश माळी. तर आता मी यांच्या ब्लॉगमध्ये आलोय.
अच्छा, ब्लॉगमध्ये आलोय.
हा हा. अजून
हे साहेब पण काही बोलले नाही त्या दिवशी. तर फायनली आज आज का बादशाह म्हणजे ये पार्टी देणारी ही. हे देख, हे ऐक, भांडी घासायला आमची अजिबात इच्छा नाही आहे, आधी सांगतोय.
माझ्याकडे चार चार माणसं.
ओ my God, खूप इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो मी विसरलोय. पटकन खाली येतो आणि झटकन वरती येतो. तर मित्रांनो ॲक्च्युली केक घ्यायला विसरलो होतो सपनासाठी. गार्गीने मला हे सांगितलं की भाई तू पर्सनल मेसेज बघ, आणि मला लक्षातच नाही केक आणायला. तर फायनली केक घेतलाय, आता आपण जातो फटाफट आतमध्ये. सपना का बर्थडे मनाना ये अच्छी बात है, लेकिन उसके मिस्टर के बगैर बर्थडे मनाना ये तो सही नहीं है. <laughs> तो मित्रांनो सपनाचे हस्बंड आलेले आहे मिस्टर श्रीधर आपटे. चला बर्थडे सुरू करूयात. आरती का day to you, happy birthday dear Sapna, happy birthday to you.
सपनाला नेमकं काय गिफ्ट देऊ मला कळतच नव्हतं. मग शेवटी माझ्या लक्षात आलं, हिने नवीन ऑफिस जॉईन केलं, मग तिला कॉफी प्यायला लागणार एक कप, मग तोच कप मी तिला गिफ्टमध्ये दिलेला आहे. पण गार्गी अशी एक्सप्रेशन का देते? हं? गार्गी, काय झालं तुला? मित्रांनो, पार्टी संपलेली आहे. मग हे दोघे आपापल्या डिपार्टमेंटसोबत आपापल्या घरी निघून गेले. मी म्हणलं मी आधी स्टेशनला जाणार मग रिक्षा पकडणार, त्यापेक्षा डिसाईड केलं की आपण चालत जाऊ. चालत जाताना वाटेत मला हे काकू दिसले जे कुत्र्यांना खाऊ घालत होते आणि मला हे बघून खूप बरं वाटलेलं आहे. मग थोडा पुढे चालत चालत गेलो, मी पोहोचलो एक चौकात आणि मी म्हटलं चला इथे रिक्षा भेटेल. पण मित्रांनो, जसं मी नेहमी विचार करतो माझ्या आयुष्यात काय घडेल, माझा नशीब एवढा चांगला आहे की त्याचा उलटच घडतं. रात्री साडे अकरा वाजले आणि आमच्याकडे शेअरिंग स्टेशनला भेटते आणि इथे मध्ये रस्त्यावर शेअरिंग भेटत नाहीये. बघतोय मी इथे भरपूर रिक्षा पण भेटत नाहीये. अरे यार, गेला. मित्रांनो, एक पण रिक्षा भेटत नव्हती, काय करू? मी म्हणलं चला चालत चालत जाऊ. किती वाजले? पावणे बारा. तर खूप कमी टाईम भेटतो मला, मला स्वतःशी जरा बोलायला. जरा चला म्हटलं चल ठीक आहे, आज थोडासा वेळ स्वतःबरोबर घालू. चालत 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 घरापर्यंत जाऊ. रिक्षा नाही भेटली तरी काय झालं, आपण जरा मस्तपैकी असा शतपावली केली पाहिजे की नाही. तर वाटेत आपण बघितलं यार, गणपती बाप्पाचं मंडळ चा म्हणजे मंडप तिकडे होतं ऑलरेडी आणि मग ते मंडप काढलेलं आहे. बाप्पा गेले म्हणजे मला ना असं वाटतं यार, मी बाप्पांना मला नीट बघताना आला यार. माझा दहा दिवस कसे गेले, कारण की ब्लॉगिंग नुकतं स्टार्ट केलेलं, व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओज काढ, माझं अख्खं लक्ष त्याच्यावर. मग कोणत्या मूर्तीला व्यवस्थित असं बसून मला ना बघायला भेटलं नाही आहे आणि खूप म्हणजे भरून मला आलेलं आहे. ज्या दिवशी विसर्जन चालू होतं मी म्हटलं यार म्हणजे लवकर आले आणि लवकर निघून गेलं असं झालं. दरवर्षी असं असतं, पण काय करू यार, म्हणजे बाप्पासाठी जी एक वेगळी फिलिंग आहे ना आपली, म्हणजे तुमची सगळ्यांची, माझी यार, आता काय सांगू. म्हणजे बाप्पांना फक्त एवढंच प्रे करतो, मेहनत चालू आहे बाप्पा. हे बघा, पैसे ना मागत आहे मी, मला मला करोडपती बनवा असं नाही बोलत आहे मी, पण बाप्पा मला फक्त एवढंच बोलायचं आहे की आता ना आता बस झालं यार. पंधरा पंधरा वर्षाच्या वर झाले नोकरी करतोय, नोकरी करून करून थकलो, बोर झालो. थकलो बोर झालो म्हणजे कसं आहे की बघा, अ, मजबुरीमध्ये नोकरी करतो. खरंच मी मजबुरीमध्ये नोकरी करतोय. मला नोकरी करायला अजिबात आवडत नाही आहे. असं नाही म्हणजे मोठा शेठ शहाणा आहे असं नाही आहे, पण कसं आहे की घराची परिस्थिती, एक मुलाची परिस्थिती असते की यार घराची जबाबदारी त्याच्या अंगावर आहे आणि मग तो काय करतो, अंगावर जबाबदारी घेतो. मग माझी पण सेम अवस्था. मम्मी पप्पा, पप्पा तर आता नाही आहे, पप्पा दोन हजार सतरामध्ये ऑफ झाले. तर मला काय फक्त कमवायचं, घर बघायचं, लोन्स चालू आहेत, लोन्स पण क्लोज करायचे कसं पण करून. पण आहे ना मनात एक स्वप्न आहे की यार आता बघा तुम्हाला सांगतो, हे जे कॅमेरा आहे, हा जो हा जो कॅमेरा तुम्ही लोक माझे सबस्क्रायबर भले कमी असणार, कमी जास्त काय नाही, पण मला असं वाटतं जे मला व्ह्यूज येतात दोनशे तीनशे शंभर, जे काही लोक मला वेळ देत आहेत ते ही माझी फॅमिली आहे, म्हणजे हे एक्सटेंडेड फॅमिली आहे. आणि मी बोलण्यासाठी बोलत नाही आहे, कारण की आज मी बोलतो ना, आपण काय करतो, एकटं चालताना आपण फोन लावतो लोकांना की भाई आता ह्या टायमिंगला मी कोणाला फोन लावू शकत नाही. असं नाही, माझे मित्र आहेत, पण आता ह्या टायमिंगला माझं दुखणं त्यांना सांगणं म्हणजे ते जरा विचित्र वाटतं. मला चला आज मी तुमच्याशी बोलतो. तर हा व्लॉग नाही आहे, आता हे मी व्लॉग नाही म्हणू शकत, हे गुफ्तगू आपस में आपण आपण बोलतो एकमेकांशी, म्हणजे आपण जे लोक मला आता बघणार आहेत. तर मित्रांनो कसं आहे की आयुष्य फुल फुल लागलं असं बोलू शकत नाही, पण दर म्हणजे रोज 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 माझी एक एकच प्रयत्न असतं माझं की यार शैल्या उठ उठ माँ की जय, जो होएगा देखा जाएगा, लेकिन अपने को हारने का नहीं है. हारायचं नाही आपल्याला आणि मी हारणार नाही. मी स्वतःला वादा केला की मी हारणार नाही, मी माझी स्वप्न पूर्ण करणार. माझं वय आता थर्टी सेवन आहे, सदतीस वयात मी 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 काही जास्त उपटली नाही, सॉरी आज मी थोडासा शिवी देणार, थोडीशी, जास्त काय उपटली नाही आहे, पण नाही मी म्हणलं नाही. मी जॉब आता सध्या एक डिसाईड केलं आहे. तुम्हाला माहिती आहे एकदा काय झालेलं, माझ्या बॉसला, म्हणजे माझा बॉस खूप चांगला आहे, राकेश यादव नाव आहे त्याचा, खूप चांगला बॉस आहे माझा. अ, एकदा काही चुकी झालेली माझ्याकडून जॉबवरून आणि माझ्या सुपर बॉसने मला खूप ओरडले, म्हणजे खूप म्हणजे खूप ओरडले. तर मला असं वाटलं, सर ही कब तक झाडू मारने का काम करने का. एक मिनिट थांबा, रोड क्रॉस करतोय. रोड क्रॉस करताना मला गाडी बघायला लागेल. हां, तर मी त्यांना विचारलं की सर ये कब तक झाडू मारा है काम करने का. तो त्यांनी मला काय सांगितलं माहिती आहे का, त्यांनी मला सांगितलं तू डिसाईड कर की तुला झाडू कब तक मारना है. त्यांच्या एवढ्याशा बोलण्यात इतका जास्त अर्थ होता ना, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तेरे को डिसाईड करना है की भाई तू नोकरी कब तक करना चाहता है. तर श्रीकृष्ण काय म्हणतात, तुम जो हो, तुम जो आज की परिस्थिती में हो, तुम्हारे पहले के लिए डिसिशन्स की वजह से हो. मतलब मी स्वतः डिसाईड केलं आहे की मला नोकरी करायची आहे, मी स्वतः डिसाईड केलं आहे की मला ह्या पॅटर्नमध्ये काम करायचं आहे, म्हणून मला ह्याचा त्रास होतो आहे आणि मी माझ्यामुळे ज्या त्रासात आहे.
तर मी म्हणलं ठीक आहे सर, मेरे को अभी समझ में आपको क्या बोलना है. तर मी म्हणलं चला व्लॉगिंग स्टार्ट करू. कोणत्याही मॉनिट बघ ना, यूट्यूब माझा कधी ग्रो होणार, काय होणार, या या हिशोबाने किंवा ह्या माइंडसेटने कधीच नाही. आता हे मला बघा लोक, आता मी असं असं बोलतो ना कॅमेरावर, तर एक माणूस हसत होता, हसू दे, काय फरक नाही पडत. मी म्हणलं कधी पण ते मॉनिटाईज होऊ दे, काय पण होऊ दे, आता मला जे वाटतं मी ते करणार, माझ्या मनाला जे वाटतं ते मी करणार, ते करणार. का माहिती आहे का, आयुष्याचा काही भरोसा नाही आहे. हां, भरोसा नाही आहे. मला प्रत्येक क्षण जगायचा आहे. फक्त एक माझा एकच छोटा स्वप्न आहे, माझा जो मुलगा आहे हृदय, हृदयासाठी मला काहीतरी करायचं आहे. तर मित्रांनो पाच मिनटं मी तुम्हाला बोर केलं असेल, सॉरी. तर मित्रांनो आपला ब्लॉग संपू. छोटासा ब्लॉग होता, सपनाचा बड्डे आणि माझे काही मनाचे बोल जे मला तुमच्याशी बोलायचं होतं. Thank you मला इतकं ऐक ऐकण्या ऐकण्यासाठी. मी ना खूप फंबल मारतो, कारण की माहीत आहे मला कधी कधी काय बोलत हे बघ, काय बोलायचं असतं ना कधी. आता हे जे वर्ड सगळं माझ्या मनापासून आहे, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता मी पटकन पोचतो घरी, अजून टाईम आहे पोचायला, लवकर घरी पोचून मग झोपतो, मग सकाळी परत आपली गाडी, उद्या जॉब, मग नंतर संडे सुट्टी. आणि जसं सरांनी सांगितलं आहे ते कब तक डिसाईड करणार तो कब तक झाडू मारेगा, तर आपला डिसायडेड आहे की इथून पुढे नाटकासाठी काम करणार, इथून पुढे कलाकार होण्यासाठी स्किल्स जे लागतात ते शिकणार, इथून पुढे ब्लॉगिंग करणार आणि जे माझ्या मनाला वाटते ते करणार. आणि त्यासाठी मला जे करायला लागेल मी करणार आणि मी कधी हार मानणार नाही. ओके, तर मित्रांनो आजचा ब्लॉग संपू. गुड नाईट. गुड नाईट का म्हणतो, कधी रात्र झाली आहे. गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.